नरखेड एमआयडीसीची फेज 2 मंजूर. काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघातील तरुण तरुणींना रोजगाराच्या नवनवीन संधी मिळण्यासाठी आणि भागाच्या विकासाला चालना मिळण्यासाठी नवनवीन कंपन्या नरखेड एमआयडीसी मध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगानं एमआयडीसीची फेज 2 मंजूर होणं आवश्यक होतं. ही फेज 2 मंजूर करण्यासाठी मागच्या 4 वर्षांपासून सलील दादा देशमुख यांनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. कोरोनाच्या संकट काळात देखील ही मागणी लावून धरली. एका खोट्या आरोपात देशमुख साहेबांना अडकवलेलं असताना देखील दादांनी या मंजुरीसाठी पाठपुरावा सुरूच ठेवला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन उद्योग मंत्री नामदार सुभाष देसाई साहेब, नंतरच्या काळात उद्योग मंत्री उदय सामंत साहेब यांच्याकडे मागणी लावून धरली. उद्योग मंत्रालय आणि एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांकडे या मंजुरीसाठी जिद्दीनं पाठपुरावा सुरूच ठेवला. मंत्र्यांपासून अधिकाऱ्यांपर्यंत अनेकांचे उंबरे झिजवले. या सर्व प्रयत्नांती नरखेड येथील एमआयडीसी फेज 2 ला मान्यता मिळाली आहे. जवळपास 400 एकर जमिनीचे भूमी अधिग्रहण लवकरच करण्यात येणार आहे. हे फक्त आणि फक्त दादांच्या सततच्या पाठपुराव्यामुळं आणि प्रयत्नांमुळं शक्य झालंय. आपल्या भागात नवनवीन कंपन्या आल्या पाहिजेत, उद्योग उभे राहिले पाहिजेत, यासाठी दादा सातत्यानं प्रयत्नशील आहेत. त्या उद्योगांना आवश्यक त्या पायाभूत सुविधा देण्यासाठी दादा प्रयत्नशील आहेत. गेटवे काटोल नरखेड या संकल्पनेच्या माध्यमातून नवनव्या उद्योगांना आकर्षित करण्यासाठी दादा नेहमी दिग्गज उद्योजकांना भेटत असतात. औद्योगिकीकरणासाठी आपल्या भागात येण्याची त्यांना विनंती करत असतात. या मंजुरीमुळे आता खऱ्या अर्थानं आपल्या भागात नवनवीन उद्योगधंदे यायला बूस्टर डोस मिळणार आहे. आपल्या परिसरातील युवांना या उद्योगांमधून हक्काचा रोजगार उपलब्ध होणार आहे. लवकरच नरखेड एमआयडीसीत मोठ्या प्रमाणात उद्योगाची चाकं फिरणार आहेत. आपल्या इथला युवा स्वतःच्या पायावर भक्कम उभा राहणार आहे. तो सामर्थ्यशाली होणार आहे. सलील दादा भविष्याचा वेध घेऊन दूरदृष्टीनं करत असलेल्या प्रयत्नांबद्दल तुमचे मनापासून आभार.